आजच्या फेरगीतामधून एक हृदयस्पर्शी कथानक व्यक्त होते आहे. पाहूया या फेरगीतामधून कोणते कथानक गुंफले आहे. माळ्यानी ग केला मळा, माळ्यानी ग केला मळा, कांदा कोथमीर लावली, कांदा कोथमीर लावली, वाळूनी ग झाला चुरा, वाळूनी ग झाला चुरा, वाटच्या रे वाट सरा, वाटच्या रे वाट सरा, बोलाया जी लागयला, बोलाया जी लागयला, तपली रे जेठी सून, तपली रे जेठी सून, तिला द्यावी इंधनाला, तिला द्यावी इंधनाला, पाणी येईन बारव, पाणी येईन बारव, हवा येईन मळ्याला, हवा येईन मळ्याला, माळी तिथून निघाला, माळी तिथून निघाला, आला घराच्या जवळी, आला घराच्या जवळी, अग साई तरे सून बाई, अग साई तरे सून बाई, जाव तुझ्या माया यारा, जाव तुझ्या माया यारा, नाही सणवार आता, नाही सणवार आता, काहून धाडियता मला, काहून धाडियता मला, तुझ्या आईला जड भारी, तुझ्या आईला जड भारी, निरप्यानी नीरप दिला, निरप्यानी नीरप दिला, साईत्रा बोथीजी बांधली, साईत्रा बोथीजी बांधली, चिल्या बाळ कडयला, चिल्या बाळ कडयला, येशी बाहेरी निघाली, येशी बाहेरी निघाली, वाट मार्गी लागली, वाट मार्गी लागली, एक वन वलांडील, दोन वन वलांडिली, तीन वन वलांडिली, चौथ्या पाचव्या वनाला, चौथ्या पाचव्या वनाला, साईत्राच माया यार, साईत्राच माया यार. या फेरगीताचे नाव आहे बारवचं पाणी. माळ्याने मळ्यामध्ये कांदा कोथिंबीर लावली, परंतु बारवला पाणी नसतं आणि एका वाटसरूने त्याला असा उपाय सांगितला की जर विहिरीला तू तुझी सून अर्पण केली तर या बारवला पाणी भरपूर येईल आणि तुझा मळा खूप छान पिकेल. आणि अंधश्रद्धाळू असलेल्या तिच्या सासऱ्याने असा निर्णय घेतला की सावित्राला माहेरी पाठवायचं आणि म्हणून सावित्राला सांगितले की तुझी आई आजारी आहे, तू तिला जाऊन भेटून ये.
सावित्राने मुलाला कडेवर घेतलं, शिदोरी बांधली आणि रस्त्याने 1, 2, 3 अशी वने ओलांडत ओलांडत ती माहेरी पोचली. पाहूया आता उद्याच्या भागामध्ये माहेरी पोचल्यानंतर सावित्रा कोणाकोणाला भेटते ते.